या आठवड्याभरात सुरू असलेल्या मुसळधार पावसानं जिल्ह्याच्या अनेक भागात धुमाकूळ घातला या पावसामुळे बक्षी हिप्परगेसह अनेक भागात सर्वत्र पुलावरून पाणी आल्यामुळं या गावाचा शहरांशी असलेला संपर्क हा तुटलेला आहे त्यातच शेतकऱ्यांनी परिश्रमानं जोपासलेल्या खरीपिकचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय जिल्हा प्रशासनानं या नुकसानीची दखल घेऊन शेतकऱ्यांना मदतीचा हात द्यावा अशी मागणी दक्षिण सोलापूर तालुक्यातील बक्षीपरगे गावचे सरपंच मनोज महाडिक यांनी शासनाकडे केली गेल्या दोन तीन दिवसापासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे बक्षिपरगे गावात पुलावर नदीचं स्वरूप या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि बक्षिपरगे ते सोलापूर या गावचा संपर्क या ठिकाणी तुटलेला आहे गेल्या अनेक वर्षापासूनची जी गावकऱ्यांची वडजी वरळीगाव खडकी धोत्री या ग्रामस्थांची मागणी आहे या पुलावरची उंची वाढवून देण्यात यावी प्रशासनाला गावकऱ्याच्या वतीनं नम्र आव्हान आहे विनंती आहे या पुलांची पुलाची उंची वाढवून या नागरिकांची होणारी गैरसोय शालेय विद्यार्थ्यांची होणारी गैरसोय या ठिकाणी आजारी व्यक्तीची होणारी गैरसोय टाळावी एवढीच आपल्या माध्यमातून प्रशासनाला विनंती या आपल्या बक्षीपुरगे गावासह इतर परिसरात अतिशय मुसळधार पावसाने आपल्या बक्षीपुरगे गावाचा व सोलापूर शहराचा संपर्क आज या ठिकाणी तुटलेला आहे तसेच धाराशिव जिल्हा व सोलापूर जिल्हा या दोन्ही जिल्ह्याला जोडणारा मार्ग बक्षीपर्गे वरळेगाव वडजी खडकी झोत्री याही ठिकाणचा मार्ग आज पावसाने बंद झालेला आहे या पुलावरचं पाण्याचा प्रवाह इतका आहे की इथून जाण्याचा जा मार्गसुद्धा अगदी जीवावर बेतल अशा पद्धतीचं या ठिकाणी पाणी आलेलं आहे या खरीप पिकाचं नुकसान यामध्ये तूर असेल सोयाबीन असेल उडीद असेल मूग असेल यासह कांदा या अन्य पिकांचं नुकसान या ठिकाणी शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात झालेलं आहे शेतकरी आपल्या पोटाला चिमटा घेऊन मुलाबाळाला एक वेळेस उपाशी ठेवून आपल्या कळ्या आईची ओटी भरतो या कळ्या आईची ओटी भरलेल्या आईनं भर सुद्धा पीक अगदी मुलाच्या ह्याच्याप्रमाणे पीक आपलं आलं आहे पण या निसर्गाच्या पुढं शेतकऱ्याचं सुद्धा काही चालत नाही अशा हिशोबाने आज या शेतकऱ्यांचे हाल बेहाल झालेले आहेत सोलापूर जिल्हा प्रशासनाला माझी एक हात जोडून नम्रतेची आणि कळकळीची विनंती या शेतकरी बांधवांना आपल्या सोलापूर जिल्हा प्रशासनाने सर सगट सर्वांना नुकसान भरपाई द्यावी मी एवढीच विनंती करतो आणि आमच्या मागणीचा एक शेतकरी या नात्यानं सोलापूर जिल्हा प्रशासनाने गंभीर दखल घेऊन या मागणीची या शेतकऱ्यांना कशा पद्धतीने मदत करता येईल या पद्धतीने मदत करावी शेतकऱ्याच्या शेतात माती राहिली नाही शेतातलं पीक राहिले नाही जनावरं ज्याच्या त्याच्या शेतात अडकून पडलेले आहेत असे परिस्थिती आजची या ठिकाणी आहे एवढंच मी प्रशासनाला सांगतो या प्रकरणाची हे घेऊन शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने मदत करते तेवढी मदत